दाते सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यक्त व्हावं.
सर्वप्रथम आजच्या या सत्राचे अध्यक्ष आमचे स्नेही डॉक्टर यशवंत सोनवणे सर, मुद्दामून संभाजीनगर येथून आपल्यामध्ये उपस्थित असलेले doctor Vishal Tayde sir, doctor Kumawat sir, doctor Dharmadhikari madam आणि या सत्राचे सूत्रसंचालक कथाकार कादंबरीकार विजय जाधव सर आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष गुरुवर्य कोरे सर, स्वागताध्यक्ष सन्माननीय धुपे मॅडम. मी आपल्याला सर्वप्रथम आश्वस्त करू इच्छितो की फारसा वेळ आपल्यामध्ये मी घेणार नाही, कारण यानंतरही दोन सत्र मुलाखत आणि कवी संमेलन आपल्याला अनुभवायचं आहे. परिसंवादाचा विषय जो आहे समाज माध्यमावरील साहित्य आणि साहित्य वाचक साहित्य रसिक वाचकांची मानसिकता. तर तायडे सरांनी सांगितल्याप्रमाणे तीन पैलू जे आहेत की मुळात साहित्य, समाज माध्यमावर व्यक्त केलं जाणारं लिहिलं जाणारं साहित्य आणि रसिक श्रोत्यांची किंवा वाचकांची मानसिकता. तर सर्वप्रथम माझं निरीक्षण असं सांगतं की पारंपरिक जे साहित्याचं स्वरूप आहे ते मूलतः जर आमूलाग्र बदल काय झाला असेल या समाज माध्यमामुळे तर आपण शॉर्टनेसकडे आलेलो आहोत, साचेबद्धपणा त्यात येऊ पाहतोय आणि कुठेतरी दीर्घकाव्य, मग कादंबरी, दीर्घकथा हे साहित्य प्रकार कालांतराने काही दिवसाने लोप पावतात की काय अशी भीती मनात वाटावी इथपर्यंत ते आहे. आणि समाज माध्यमावरील साहित्य आणि ते वाचकांची रसिकता हे हा मला वाटतं चिंतनाचा नव्हे राखुंडे सर, तर थेट चिंतेचाच विषय झालेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मग सवंग लोकप्रियतेसाठी कुणी कुणी व्यक्त होत असतं, परंतु व्यक्त होताना देखील काही त्याच्या मर्यादा आहेत, काही समाज मर्यादा आहेत, समाज भाने आपण जपणं गरजेचं असतं. परंतु मग कधी कधी एका दृष्टीने जेव्हा मी पाहतो की व्यक्त होणं मग हे काय चुकीचं आहे का, तर सगळ्या मानसशास्त्रज्ञांना जगाच्या त्यांचं जर कयास त्यांचे निष्कर्ष आपण पाहिले तर व्यक्त न झाल्यामुळे बरेच मानसिक रोग आपल्याला जडतात असा निष्कर्ष. आणि म्हणून त्यामुळे मला हे वाटतं की समाज माध्यमावर जे काय व्यक्त होतंय दर्जाची चर्चा आपल्याला सविस्तर करता येईल, परंतु लोक व्यक्त होत आहेत हे आजच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. कधी कधी घरात सुनेला व्यक्त होता येत नाही, नंतेला व्यक्त होता येत नाही, नवऱ्याला तरी कुठे बायको समोर व्यक्त होता येतं, कधी कधी बायकोलाही नवऱ्यासमोर व्यक्त होता येत नाही, सगळंच असतं. दिवटे मॅडमला मी कधी गमतीनं म्हणत असतो की आमच्या घरचे कधी कधी म्हणत असतात, भांडण झाले की लाडीवाळपणे ती म्हणते की तुम्हाला काही कळतच नाही, मग मला वाटतं मला फारसं बोलता येत नाही, पण एवढंच सांगतो की मला कळत नाही यामुळेच तू माझ्या घरात आहे, हा त्याचा पुरावा. मग तिला ते थांबतंय, असं हे सगळं आहे. तर म्हणून व्यक्त होणं फार महत्त्वाचं असतं. जर तुम्ही वेळीच व्यक्त झाला नाही तर ते कशाचं त्याचा ट्यूमर, ब्रेनमधला ट्यूमर, त्याचं ऑपरेशन एखाद्या वेळेस होऊ शकेल, परंतु वैचारिक ट्यूमर जर झाला तर त्याचं काय करायचं? त्याचे कुठलेच विलाज इलाज आज आपल्यामध्ये उपलब्ध नाही. आणि त्या दृष्टीने मला व्यक्त व्हायला सगळ्यांना सगळ्या स्तरावरून मिळतंय ही एक जमेचीच बाजू मांडली पाहिजे. भली तिचे पदर, तिचे पैलू वेगवेगळे आहेत हे नाकारून चालणार नाही, परंतु आज या व्यासपीठावरून माझं वैयक्तिक मत असं बनलंय की व्यक्त होण्याचं एक सधन माध्यम जर समाजाच्या हाती आपण देत असू आणि त्यातनं ज्याची ज्याची जी ठणक आहे, प्रत्येकाची ठणक प्रत्येक समाजातल्या सोशल सेक्शनमधली त्यामध्ये जर येत असेल तर मला वाटतं ती फार जमेची बाजू आपण मांडली पाहिजे. त्यानंतर दुसरं जर तौलनिकदृष्ट्या विचार केला तर पुन्हा पुन्हा बघा, ओल्ड is gold हे पुन्हा पुन्हा प्रचिती समाज माध्यमावर येते. मिर्झा गालिब असेल, संत तुकाराम असतील, ज्ञानेश्वर असतील, जुने शायर असतील. मला वाटतं स्टेटसवरचे सगळ्यांचे स्टेटस जर तपासले तर त्या स्टेटसवरच्या आवडणाऱ्या ओळी ह्या त्याच आहेत काही शतकापूर्वीच्या. या दृष्टीने आपण हे मान्य करतो आहोत का की आणखी आपल्या सध्याच्या प्रचलित साहित्य प्रवाहांना ती उंची गाठता आलेली नाही, म्हणून आपल्याला स्टेटस हेच ठेवावे लागतात. आधुनिक स्टेटस आपण फार कमी पाहतो आणि म्हणून निचोड ज्यामध्ये आहे त्या ओळी, त्या साहित्याचे वाक्य ते आणखीही आले नाहीत असं मला म्हणायचं नाही. निगेटिव्ह भूमिका मी मांडणार नाही, परंतु त्या उंचीपर्यंत आपण मग जात नाही आहेत का, जेणेकरून आपल्याला जुन्यांचाच आधार घ्यावा लागतो. ब्रँडेड जे आहेत लोक त्यांचेच आपण पुन्हा पुन्हा ओळी उद्वृत्त करत असू तर मग आपल्या साहित्याची उंची कुठे आहे, त्याचं काय करायचं, हा देखील माझ्यासारख्याला पडलेला प्रश्न आहे. आणि त्यानंतर एक दुसरी गांभीर्यपूर्वक लेखन, आता ज्याचा उल्लेख झाला काल परवा, ते जे सांगत होते त्यांनी नामोल्लेख केला नाही, पी विठ्ठल माझे मित्र आहेत, त्यांनी सहज ते नेहमी आदनमधनं लिहितात. गंभीर लिहिणारे आपले डॉक्टर पृथ्वीराज तौर असतील, मला वाटतं देवकर्ण मदन सरही आदनमधनं व्यक्त होतात, इंद्रजित भालेराव सर आहेत, असे अनेक नावं घेता येतील की जे माझ्या वाचनात आहे की अतिशय गंभीर पूर्ण निरीक्षण ते नोंदवत असतात आणि जेणेकरून त्यांचा लेख धर्माधिकारी मॅडमही त्यात त्यांच्यामध्ये मी समाविष्ट करेल. तर त्यांचं वाचून झाल्यानंतर कुठेतरी आपल्याला गांभीर्यपणे अंतर्मुख होऊन आपण विचार करायला लागतो. त्यामुळे जे जे व्यक्त होतात ते सगळं उथळच असतं असे मानण्याचं काही कारण नाही. ज्याच्या त्या अनुभवाच्या मापदंडानं जो तो व्यक्त होत असतो. आणि दुसरं जे मला सांगायचं की भावगीतं, गीतं, प्रेमगीतं आणि शॉर्टनेस आल्यामुळे मी सांगितलं की आजकाल लोकप्रियता हवी आहे, मला सगळ्यांसमोर पोचायचं आहे, तर मग माझं लिहिलेलं लोक वाचत नाहीत पण माझी रील लोक पाहतात.
आणि मग काही दिवसांनी आपल्या प्रतिष्ठा, यश, कीर्ती सगळंच बदलते की काय? आई सगळे वडीलधारे आपल्याला दर्शन घेतल्यावर आशीर्वाद द्यायचे, यशवंत हो, कीर्तिवंत हो. आता लाईकवंत हो, कॉमेंटवंत हो, शेअरवंत हो, असं काही नवीन आशीर्वाद येत आहेत की काय, ते येऊ पाहतायत की काय, असंही मला वाटतं. जो अट्टाहास, जो खटाटोप चालू असतो आणि आपली प्रतिष्ठा आपण मोजतो कुठे, तर मला इतके माझे फॉलोअर्स आहेत. म्हणजे परस्परांना सांगत असताना आपला जो अभिमान असतो तो आपला फॉलोअर्समधनं जर व्यक्त व्हायला लागला तर याचा अर्थ तुमची सामाजिक उंची, तुमची प्रतिष्ठा ही फॉलोअर्स आणि लाईक्स हे ठरवू लागलेत. त्यामुळे तो पगडा देखील, ते अंग देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जनमानसाचं जे काही साथ घालणारं जे काही साहित्य आहे, मला वाटतं त्याची कुठेतरी दुर्भिक्षता, दुर्मिळता या समाज माध्यमाच्या साहित्यामध्ये जाणवते, असा माझा स्वतःचा तरी अनुभव दिसतोय. आणि शेवटी मी पुन्हा म्हटलं की या सगळ्यांना स्वीकारायचं का, स्वीकारणं का गरजेचं आहे, तर एक साहित्याचा एक सिद्धांत आहे की काही साहित्यिकांनी हा सिद्धांत मांडलाय की अंतिमता कुठलीही साहित्यकृती ही त्या त्या काळाचा महिमा असतो, त्या त्या काळाचं स्थळ, काळ आणि परिवेश याचा परिपाक म्हणून ती ती साहित्यकृती जर जन्म घेत असेल आणि हा सिद्धांत तुम्ही आम्ही साहित्याचे रसिक म्हणून जर मानत असू तर आपल्याला ही मान्य करावं लागेल की मग समाज माध्यम हा जो प्लॅटफॉर्म आहे, हे व्यासपीठ आहे की त्यावर या सगळ्या घटकांना व्यक्त होऊ दिलं पाहिजे, नवे नवे ते आपण वाचलं पाहिजे. ठीक आहे, आपल्याला त्यातल्या काही बाबी खटकल्या तर सर म्हणाले तसे आपल्याला ती सोय आहेच की कमेंटच्या माध्यमातून तुम्ही त्यातल्या मुद्दे खंडन करू शकता, जे चांगलं वाटलं त्याची वाहवाह करू शकता. दोन्ही हत्यारं शेवटी आपल्याकडे आहेच आणि त्यामुळे ते देखील या दृष्टीनं मला फार महत्त्वाचं असं वाटतं. आणि आपल्याला दुसरं मला हे सांगायचं आहे की कंटेंट कंटेंट जे काय लिहिलं जातंय त्याचं कंटेंट फार महत्त्वाचं. आता घटक त्यातलं जर काही कंटेंट असेल जे आपल्या मनाला भिडणार असेल, वास्तवाची त्याला झालर असेल आणि खरोखरच विचारप्रवण अंतर्मुख करणारं ते असेल तर निश्चितच लोक आजही ते वाचतात. आता मला असं म्हणायचं की लाईक कोणी केलं नाही म्हणजे त्याने ते वाचलंच नाही, हे सुद्धा गैरसमज. कदाचित जलसी असते, द्वेष असतो, कदाचित मी तुला नाही मी तुला नाहीच गिनत ही भावनाही लाईक न करण्यात असते. तर लाईक न करणारे वाचणारे याच्यावर माझं फार वैयक्तिक लक्ष असतं. आणि मला वाटतं धुपे मॅडम ती चांगली जमेची बाजू आहे की तुम्हाला लाईक नाही केलंय पण त्यांना वाचलंय, नको करू लाईक बाबा, तुझ्यापर्यंत तर मी पोहोचलोय. तुम्हाला कळतोय की अगर आप हमें चाहते हो तो हम तुम्हारे हृदय में, दिल में रहेंगे, आप अगर आप हमें नफरत करते हो तो हम तुम्हारे दिमाग में रहेंगे. म्हणजे आम्हाला टाळू नाही शकत तुम्ही. आणि मला असं वाटतं की हे देखील समजून घेतलं पाहिजे की वाचून, शिकून, सवरून साळसूदपणाचं आव्हान वाचक समाज माध्यमाचे आहे, मग ते वाचलेलं असतं, तेही आपण घेतलं पाहिजे. आणि त्यातून तरी त्यांनाही दोष द्यायचा नाही, ती मानवाची आपली अपप्रवृत्ती आहे, ती जाणार कशी, ती असते.
चांगल्या वाईटाला वाईट म्हणायचं नाही ही तथाकथित आपला उदारमतवाद असला तरी चांगल्याला चांगलं म्हणायचं आपण विसरत चाललोय. म्हणून तर साहित्य संमेलनं भरावे लागतात आपल्याला. मला वाटतं धुपे मॅडमची कल्पना या साहित्य संमेलनं भरवण्यामागची तीच आहे की चांगल्याला चांगलं म्हणायचं जाणीवपूर्वक आपण विसरत असतो. आणि यानंतर साहित्य संमेलनाचे जे काही प्रवाह आहेत, सॉरी साहित्याचे, मग त्यातलं स्त्रीवादी साहित्य असेल ज्याला आम्ही इंग्रजीत फेमिनिझम म्हणू म्हणतो, मार्क्सवाद असेल, मनोविश्लेषणात्मक असेल, स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस असेल, नंतर उत्तर वसाहतवाद ज्याला इंग्रजीत आम्ही पोस्ट कोलोनियालिटी कोलोनियलिझम म्हणू, आधुनिक प्रवाह असेल, सुशिक्षां सुशिक्षितांचे साहित्य असेल, उपेक्षा उपेक्षित लोकांचं साहित्य असेल, हे सगळे साहित्य प्रवाह, या सगळ्या साहित्य प्रवाहाचं कुठेतरी आपल्याला एक एक दोन दोन उदाहरणं आपल्याला निश्चितपणे यामध्ये दिसतील. आणि या सगळ्याच साहित्य माध्यमाचं काय असेल वरदान, तर सहज उपलब्धता. तुम्ही सहज उपलब्ध असतं, तुम्हाला व्यक्त व्हायला साधन उपलब्ध असतं. मला तो प्रसंग आणखी आठवतो की थ्री इडियट्समधला व्हायरस प्राचार्य, तर त्याला वेळ नसतो म्हणून तो दाढी करण्याचा वेळ इतका सदुपयोग लागतो की तो असा आराम करत असतो, त्यावेळेस तो दाढी केली जाते. मला वाटतं आपल्याला आता लोकांना वेळ नाही, तुम्ही किती गुणवंत आहात, कीर्तिवंत आहात, त्याचा लेजरली आवर कधी आहे, त्यामध्ये त्या त्याच्या मूळ कप्प्यात गाभ्यात जाऊन तुम्हाला तुम्ही काय आहे ते सांगावं लागेल. आणि तो मार्ग जर कुठून जात असेल तर मला वाटतं तो समाज माध्यम, तो झोपल्या झोपल्या त्याला वाटेल तेव्हा तो समाज माध्यमामध्ये थोडा फिरून येईल, त्यावेळेस तुम्ही त्याच्यासमोर तुमचं सादरीकरण करू शकता. ही देखील जमेची बाजू आहे. आणि नंतर मला शेवटाकडे येताना एकच सांगायचं आहे की या सगळ्याचा सार तरी काय, हे काय चाललंय, तुम्ही ऐकताय, आम्ही बोलतोय, समाज माध्यमावर छापून येत आहे, आपण वाचतोय, लाईक करतोय, डिसलाईक करतोय, तर शेवटी व्यक्त होणं ही फार मोठी गरज. माणसाला एखाद्या वेळेस भूक लागली आणि त्याला थोडं जेवण एक दोन तास लेट झालं, जसं आपण अर्धा तास झालंच होतं आता, तर ते लेट झालं तर त्याला चालेल, परंतु त्याला व्यक्तच होऊ दिलं नाही तर कदाचित ती फार मोठी शिक्षा त्याला वाटते. आणि म्हणून व्यक्त होणं किती महत्त्वाचं असतं. परमार्थिक आहेत आमचे कुमार सर, अध्यात्मात असतात, तर ईश्वर प्राप्तीसाठी भक्त व्हावं लागतं सर तुमच्याकडं. धुपे मॅडमकडं प्रशासन पाहताना लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन कायम ठेवण्यासाठी सक्त व्हावं लागतं आणि आपलं मानसिक आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी व्यक्त व्हावं लागतं. आणि मला असं वाटतं की व्यक्त होणं जर तुम्हाला सक्षम माध्यम कोण देत असेल तुमच्या हातामध्ये तर समाज माध्यम ते देत असतं. आणि जाता जाता मला एकच सांगायचं आहे की चाणक्याचं एक फार मोठं विधान जे शृंखलाबद्ध विधान आहे, ज्योतिबा फुलेसारखं विद्येविना मती गेली त्या तोडीचं, जे मला फार आवडतं ते असं की अपने विचारों पे नियंत्रण रखो क्योंकि आगे चल के यही तुम्हारी वाणी बनेगी. अपने वाणी पर नियंत्रण रखो क्योंकि आगे चलकर यही तुम्हारे कर्म बनेंगे. अपने कर्म पर नियंत्रण रखो क्योंकि आगे चलकर यही तुम्हारा चरित्र बनेगा. और अपने चरित्र पर नियंत्रण रखो क्योंकि आगे चलकर यही तुम्हारा भाग्य बनेगा. आणि मला असं वाटतं आपलं भाग्य जर आपल्या विचाराच्या नियंत्रणानं बदलत असेल आणि त्या विचारावर शेवटी पगडा कशाचा आहे तर समाज माध्यमाचा. त्यामुळे समाज माध्यम हाताळ हाताळत असताना त्यावर व्यक्त होत असताना, प्रतिक्रिया नोंदवत असताना आपण आपल्या विचारावर नियंत्रण ठेवणं देखील तितकंच सजगपणे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शेवटी हे साहित्य समजून घेताना, समाज माध्यमं समजून घेताना दोन तीन शब्द फार महत्त्वाचे आहेत. काही काहींचं लिहिणं हे एकदम व्यक्त होणं स्वस्त आहे, ते स्वस्थ नाही, आणि ते स्वस्थ नाही स्वस्त आहे म्हणून आपण अस्वस्थ आहोत. म्हणून हे सगळं काहीतरी जमलं पाहिजे, याच्या एका दोरीमध्ये ते आलं पाहिजे. अस्वस्थ करणारं स्वस्थ लिखाण जेव्हा होईल, स्वस्थ नव्हे, तेव्हा समाज माध्यमं खरी भूमिका आपल्या समाजाच्या निकोप समाज घडविण्यामध्ये निभावतायत असं आपल्याला वाटायला लागेल. आणि आता सांगितलं की ई ई म्हणजे इंग्रजीतला नाही, आपल्या मराठीत कधी कधी किळसवाना किंचाळी असते ई, तर ते मला वाटतं ते ई, या ईनं इतका असतो माजवला की त्या इंग्रजीच्या ई पासून मराठीच्या ई पर्यंत, दीर्घ ई पर्यंत आपण जातो की काय. आणि त्यामुळे प्रश्न असतो की ऑथेंटिसिटीचा, जे काय वाचतोय, जे काय अनुभवतोय ते किती ऑथेंटिक आहे, त्याची अधिकृतता काय, त्याची मापदंड मला वाटतं शासकीय पातळीवर संबंधित एजन्सीच्या मार्फत ठरण्याची गरज आहे. एवढं देखील या निमित्ताने या आपणासमोर ठेवतो. ऑडिओ बुक जे सांगितलं ते अतिशय चांगलं आहे की ज्यापासून आपण दूर आहोत. जर आपल्याला वेळ नसेल, गाडीत ड्रायव्हिंग करत असोत आपण, इतर काय असेल की जे कानानं ऐकणं श्रवणीय जे आहे ते श्रवण करायला हरकत नाही. म्हणून ऑडिओ बुकचा प्रयोग मला अतिशय आवडलेला आहे की ज्यामुळे आणखी ते सुलभ झालेलं आहे. वाचनाची आवड, वाचनाकडे मुलं, नवीन पिढी येतील येईल अशी या निमित्ताने आशा बाळगतो. आणि आपल्यामध्ये फारसा वेळ न घेता मला जी या प्रसंगी संयोजकानं वक्ता म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.